आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या खर्चासंदर्भात, निवडणूक खर्चासंदर्भात सचिन सावंतांनी सुद्धा मोठा आरोप केलाय. अजित पवारांच्या फेसबुक पेजवर त्रेचाळीस लाखांचा खर्च आहे असं वक्तव्य सचिन सावंत यांनी केलंय. अजितदादांनी निवडणूक खर्चाची मर्यादा ओलांडल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. चाळीस लाखांची मर्यादा असताना त्रेचाळीस लाखांचा खर्च झालाय आणि काँग्रेसच्या सचिन सावंत यांच्याकडून निवडणूक आयोगाकडे यासंदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
अजितदादांच्या फे-, फेसबुकवरच्या पेजवरती त्यांचं म्हणणं आहे की त्रेचाळीस लाख रुपये खर्च झालेला आहे, जी चाळीस लाखाची मर्यादा त्यांनी ओलांडलेली आहे, असा हा अहवाल सांगतो. निवडणूक आयोगाला मी कालच तो पाठवला आहे. काल माझी, अ, मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम साहेबांशी, अतिरिक्त जे निवडणूक अधिकारी आहेत किरण कुलकर्णी आणि त्यांच्या सगळ्या टीमबरोबरची माझी तक्रार दाखल केली होती मी काल, त्याच्यावरती मला वाटतं कारवाई आज, अ, अपेक्षित आहे. तर त्यावेळेलाच त्यांनी, अ, हा अहवाल त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पाठवला आहे, दिलेला. त्यांनी म्हटलंय की सायबर पोलीस याचं त्या ठिकाणी चौकशी करतील असं त्यांनी मला सांगितलं.